महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. काही महिन्यांपासून चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये आणखीन एक खळबळजनक घटना घडली आहे. जिल्ह्यातील धारूर तालुक्यात एका तरुणानं आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेत संशयित आरोपीचा दगडानं ठेचून खून केल्याचं समोर आलंय. स्वप्नील देशमुख असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव असून संतोष देशमुख असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की धारूर तालुक्यातील कान्हापूर गावातील संतोष देशमुख यांचे बंधू अविनाश देशमुख यांनी 2 वर्षांपूर्वी गावातील कडुलिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती. अविनाश यांनी गावातीलच स्वप्नील उर्फ बबलू देशमुख याच्या छळाला कंटाळून हा टोकाचा निर्णय घेतल्याचा आरोप होता. या प्रकरणी संतोष देशमुखांकडून पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली होती. ही केस मागे घ्यावी यासाठी स्वप्नील देशमुख हा संतोष देशमुख यांच्यावर दबाव टाकत होता. आधी भावाच्या आत्महत्येला कारणीभूत ठरलेला स्वप्नील देशमुख हा आता आपल्यावरही दबाव टाकत असल्याचा राग संतोष देशमुख यांना अनावर झाला. या दोघांमध्ये रविवारी रात्री वाद झाला आणि या वादाचं रूपांतर नंतर हाणामारीत झालं. यावेळी संतोष देशमुख आणि त्यांच्या पत्नीने मिळून स्वप्नीलच्या डोक्यात दगडानं प्रहार करत ठेचून त्याची हत्या केली. विशेष म्हणजे संतोष देशमुख यांचे बंधू अविनाश देशमुख यांनी ज्या कडुनिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली होती त्याच झाडाखाली संतोष देशमुख यांनी स्वप्नील देशमुखला संपवलं. दरम्यान यावेळी स्वप्नील देशमुख यांनाही संतोष देशमुख आणि त्यांच्या पत्नीवर धारदार शस्त्रानं पाठीत वार केले होते. स्वप्नीलच्या हत्येनंतर संतोष देशमुख आणि त्यांची पत्नी जखमी अवस्थेत पोलीस ठाण्यात हजर झाली. या दोघांनी मृत स्वप्नील देशमुख विरोधात तक्रारही दिली. या प्रकरणी सध्या पोलिसांकडून अधिक तपास केला जातोय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.